साई मंदिरात राष्ट्रवादी उमेदवार आणि शिंदे गटाचे विरोधी उमेदवार आरतीला एकत्र, खोपोलीच्या एकात्मतेचे घडले दर्शन. नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी खोपोली शहरात जोरदार प्रचार सुरू आहे. यावेळी सर्व पक्षाचे उमेदवार विविध ठिकाणी जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेत आहेत. परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील, नगरसेवक पदाचे उमेदवार प्रमिला सुर्वे, अनिल गायकवाड वर्धमान नगर येथे प्रचारासाठी आले होते. साई मंदिरात दर्शनासाठी आले असता शिंदे गटाचे अविनाश किरवे, वंदना सावंत यांच्या हस्ते आरती सुरू असतानाच किरवे यांनी आरती सुनील पाटील यांच्या हातात देऊन स्वतः पाटील यांच्या डोक्यावर टोपी घातली. त्यानंतर सर्वच उमेदवारांना आरतीचा मान मिळाला. विरोधी उमेदवारांनी एकमेकांना आरतीचा मान दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या असल्या तरी राजकारणात कोणी कायमचा मित्र नसतो आणि कायमचा शत्रूही नसतो, ही जुनी म्हण खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीत खरी ठरताना दिसली आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.